जम्मू काश्मीरच्या पूर्व मुख्यमंत्री पीडीपीच्या मेहबूबा मुफ्ती यांची जी मुलगी आहे इल्तिजा मुफ्ती, तिने काल एक ट्विट केले आणि त्या ट्विटमध्ये असं म्हटलेलं आहे की प्रभू श्रीरामाने शर्मेने आपली मान खाली घातली पाहिजे. प्रभू श्रीरामाने शर्मेने मान खाली घालण्याचा प्रश्न कुठे येतो? आमच्यासाठी प्रभू श्रीराम हे आदर्श आहे, श्रद्धेचं केंद्र आहेत. आणि असं असताना जर हिंदूंनी अशा प्रकारची गोष्ट कुठल्या मुसलमानाच्या बाबतीत केली असती तर लगेच सर तन से जुदाचे नारे आले असते. मात्र अशा परिस्थितीमध्ये काश्मीरमध्ये झालेला हिंदूंचा जो वंशविच्छेद आहे, जे जिनोसाईड आहे, त्याविषयी मात्र यांना शरम वाटत नाही. आणि हे मेहबूबा मुफ्तीचं परिवार त्या काळामध्ये सत्तेत असताना हिंदूंच्या ज्या निर्मम हत्या झाल्या, लहान बालकांच्या हत्या झाल्या, त्याच्याविषयी यांना कधी मान खाली घालावीशी लाज वाटली नाही याची. त्यांनी त्या काळामध्ये बीके गंजू नावाच्या एका हिंदूला कंटेनरच्या आतमध्ये ठार मारलं आणि त्याच्या पत्नीला लहान मुलाला ठार मारून त्याचं रक्तमिश्रित भात खायला लावला. याच्याविषयी कधी मेहबूबा मुफ्ती परिवाराने आपली मान लाजेने खाली घातलेली आहे का? आणि हे सोडून द्या, शीख आमचे जे धर्मगुरू आहेत गुरु गोविंद सिंग यांची जी दोन लहान मुलं होती जोरावर सिंग आणि फतेह सिंग, यांना 6 आणि 9 वर्षाचे असताना भिंतीमध्ये त्यांनी त्या ठिकाणी चिणवून मारलं. ह्याच्याविषयी कधी त्यांना लाज वाटलेली आहे का? आणि म्हणून असं असताना जर कुठल्या तरी कार्यकर्त्याने, कुठल्या तरी हिंदुत्ववाद्याने जर एखादी कृती केली तर त्याच्यावरती कारवाई करण्याची गोष्ट वेगळी, मात्र या कारवाईच्या बाबतीत आमच्या श्रद्धास्थानालाच लाज वाटली पाहिजे आणि त्याने मान खाली घातली पाहिजे अशा प्रकारचं वक्तव्य जे केलेलं आहे ते हिंदू समाजाचा, हिंदू समाजाच्या श्रद्धास्थानाचा अपमान करणार आणि म्हणून यावरती तत्काळ कारवाई झाली पाहिजे अशी हिंदू जनजागृती समितीची मागणी आहे.